आपण जर बघितलं तर आपण आता पिनाकेश्वर मंदिराच्या गडाच्या पायथ्याशी, म्हणजे तिथून एक साधारण 3 ते 4 किलोमीटर आपण पायथ्यापासून दूर आहे. आपण बघू शकता की आपल्या समोर पिनाकेश्वर मंदिराची कमान दिसते आणि आपण या कमानीतनं आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. पण जर आपण बघितलं तर आपल्याला पायथ्यापासून जे समोर पिनाकेश्वरचे मंदिर आहे ते आपल्याला स्पष्टपणे दिसते. बघा समोर आपण ते बघू शकता. आज श्रावण सोमवार उद्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मंदिराच्या खाली गर्दी आहे आणि आपल्याला ठिकठिकाणी मोठे मोठे दुकान आपल्याला इथं खाऊचे लागलेले दिसतात. उद्या श्रावणाचा तिसरा सोमवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथं गर्दी आपल्याला दिसून येते आणि आपण काही वेळामध्ये आता मंदिराकडे प्रवास करणार आहोत. घाटातनं खाली उतरत असताना, पिनाकेश्वरला जात असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला घाट रस्त्यामध्ये रस्ता जाम झालेला आढळून येतो. आपण समोर बघू शकता की पूर्णपणे ट्रॉफिक जाम झालेली आहे. आम्ही एक 15 ते 20 मिनिटापासून एका जागेवर गाडीत बसून आहे. समोर जर बघितलं तर आज उद्या श्रावणाचा तिसरा सोमवार असल्यामुळे पायी चालणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि घाट रस्त्यामध्ये मोठ्या गाड्या येतात, वाहने येत असल्यामुळे घाट हा पूर्णपणे जाम झालेला आहे.
जातेगाव या गावापासून साधारणपणे एक 5 ते 6 किलोमीटर आपण एक खडतर रस्त्यातनं पुढे प्रवास करत आल्यानंतर आपल्याला लागतो तो घाटमाथा आणि घाटमाथ्यातनं वर चढल्यानंतर आपण पोहोचतो तो मंदिराच्या पायथ्याशी. आणि मंदिराच्या पायथ्याशी पोहोचल्यानंतर सुरुवातीला एक सुंदर असं आपल्याला पाण्याचं टाकी आढळून आलं दिसतंय. आपण ते पाण्याचं टाकी बघू शकता. पूर्वीच्या काळामध्ये हा गड होता. पेशव्यांच्या काळामध्ये या गडाचं बांधकाम झालेलं आपल्याला काही पुस्तकामध्ये आढळून येतं. आणि ह्या गडाचा उपयोग सह्याद्री पर्वत रांगातील ज्या सातमाळा डोंगर रांग आहे त्याची ही उपडोंगर रांग असून या डोंगर रांगेतील आजूबाजूचा जो परिसर आहे तो परिसर टेहळणीसाठी याचा उपयोग केला जात असायचा. समोर आपण बघू शकता की आपल्याला मंदिरावरनं सर्व परिसर हा चारी बाजूने वेढलेला दिसतोय. आणि आपण आता पिनाकेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी वर चालत जाणार आहोत.
जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलोय श्री क्षेत्र पिनाकेश्वर, जे की मोठा महादेव म्हणून हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. आपण जर बघितलं तर सह्याद्रीचे जे सातमाळा डोंगर रांग आहे त्या सातमाळा डोंगर रांगावरती हे पवित्र क्षेत्र आपल्याला इथे वास्तव्य दिसून येते. जे सातमाळा ही डोंगर रांग सह्याद्री पर्वताची उपरांग आहे आणि आपण बघू शकता की उद्या श्रावणाचा तिसरा सोमवार असल्यामुळे इथे भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी दिसून येते. तुम्ही बघू शकता ही गर्दी. आणि आपण श्री क्षेत्र हे पिनाकेश्वर हे स्वयंभू शंकराचे महादेवाचे पिंड आपल्याला इथे दिसते. आणि आपण आता एक 2 मिनिटांमध्ये आपण मंदिरात दर्शन घेणार आहोत. आपण जर एकंदरीत जर बघितलं तर मंदिरामध्ये श्रावण सोमवार असल्यामुळे भाविकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात होत असते आणि त्यासाठी स्थानिक प्रशासनानं हे बॅरिगेट्स लावलेले आहे. आणि आपण त्या बॅरिगेट्स मधनं जे महादेवाची पिंड आहे आपण त्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी आपण आतमध्ये जात आहोत. आज रविवार असल्यामुळे, उद्या श्रावणाचा तिसरा सोमवार असल्यामुळे प्रचंड अशी व्यवस्था इथे स्थानिक प्रशासनाने केलेली आहे आणि आपण आता पुढे दर्शनासाठी जाणार आहोत. थोडस पायी चालल्यानंतर ना आपण आता पोहोचतो आहे तो मंदिराच्या जवळ आणि काही वेळामध्ये आपण गाभाऱ्याजवळ पोहोचणार आहोत. आपण इकडे उजव्या बाजूला बघू शकता की आपल्याला मंदिर हे स्पष्टपणे दिसतंय आणि आपण आता मंदिरात प्रवेश करणार आहोत.
गाभाऱ्याजवळ आल्यानंतर ना आपल्याला लागतं ती सुंदर अशी नंदीची मूर्ती. आपण ती मूर्ती बघू शकता. आणि समोर दिसतो तो आपल्याला मंदिराचा गाभारा. मंदिरानंतर जवळ आल्यानंतर ना समोर बघू शकतो आपल्या डाव्या साईडला लागते ती गणपतीची मूर्ती. आणि त्याच्या जर अपोजिट साईडला जर बघितलं तर सुंदरशी अशी आपल्याला देवीची मूर्ती लागते. आणि आपण आता त्या मंदिराच्या गाभाऱ्यातून आपण प्रवेश करणार आहोत. आपण जर बघितलं तर मंदिराच्या बाहेरचा जो आपण बाहेर पडतो त्या बाहेरून आपल्याला मंदिर स्पष्टपणे दिसलं आहे. या मंदिराची निर्मिती जर आपण जर बघितली तर अतिशय प्राचीन अशी या मंदिराची आपल्याला बांधकाम दिसतंय. मंदिराच्या गाभाऱ्यातून दर्शन घेतल्यानंतर ना आपण पडतो तो मंदिराच्या बाहेर साईडला. आणि बाहेर साईडला जर आपण परिसर जर बघितला तर मंदिराच्या परिसरावरनं, मंदिराजवळनं जो सगळा सुंदर जसा आपला जो सह्याद्रीची जी उपरांग आहे सातमाळा डोंगर रांग, त्या सातमाळा डोंगर रांगाचं विंग असं हिरवागार दृश्य आपल्याला इथनं दिसतंय. आपण ते समोर बघू शकता. सुंदरच्या अशा चारही बाजूनं डोंगर रांगाने वेढलेला हा हे पिनाकेश्वर मंदिर जे आहे, चारही बाजूने त्याला हिरवगार आणि हिरवळ असे सध्याचं रूप त्याला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि दर्शन झाल्यानंतर आपण थोडस आता समोर आराम करणार आहोत.
एकंदरीत जर मंदिराचा जर आपण इतिहास जर बघितला तर प्राचीन काळामध्ये अशी काही पुस्तकामध्ये आपल्याला माहिती आढळते की हा पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथे हा एक छोटासा गड होता, जेणेकरून जे गडावरती सैनिक राहायचे. आज पण आपल्याला छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये गडावरती आपल्याला पाण्याच्या टाक्या एक आढळून आलेल्या आहे. आणि त्यानंतर जेव्हा पेशवाई आली तेव्हा पेशवाईच्या काळामध्ये या गडावरती जो आजूबाजूचा परिसर आहे, जो घाट रस्त्याचा, त्या परिसरावरती नजर ठेवण्याची एक गड हा त्या काळामध्ये बनवला गेलेला होता. पण आज पूर्णपणे तो गड उद्ध्वस्त झालेला आहे आणि तिथे स्वयं शंकर महादेवाची पिंड आज तिथे आपल्याला आसपास दिसते आणि आपण त्या मंदिरात आपण दर्शन घेतलेलं आहे. आपण समोर बघू शकता की आपल्याला सुंदर जसं ते मंदिर परिसर आपल्याला समोर दिसत आहे. आणि आपण आता समोर पाण्याची टाकी आहेत त्या बघणार आहोत. आपण जर बघितलं तर या मंदिरामध्ये, या मंदिराचा जर जीर्णोद्धार कोणी केला असेल तर वेरूळचे जनार्दन स्वामी यांनी आणि त्यानंतर जे राजदेरमध्ये असलेले गंगाश्रम, त्या गंगाश्रमाचे जे गंगागिरी महाराज यांचे जे वारसदार आहेत श्री स्वामी प्रकाश नंदजीगिरी महाराज यांच्या हस्ते या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. हे स्थानिक लोकांच्या माहितीकडून आपल्याला मिळते. आणि आपण मध्ये समोर बघितलं तर ते मंदिराचा हा जीर्णोद्धार आज मंदिर पूर्णपणे तयार आहे भाविकांसाठी. श्रावण सोमवारमध्ये या मंदिरामध्ये प्रचंड अशी गर्दी असते आणि उद्या श्रावण सोमवारचा तिसरा सोमवार असल्यामुळे मंदिरामध्ये प्रचंड अशी गर्दी होणार आहे. आणि जे भाविक येतील त्या सर्व भाविकांना श्रावणाच्या महिन्याच्या सर्वांना शुभेच्छा राहील. व येताना गाडी आज आपली रविवार असल्यामुळे आपण आज वरती गडावरती डायरेक्ट गाडी आली, पण खूप रस्ता हा कठीण आणि घाटमय परिसराचा अवघड रस्ता आहे. आणि ठिकठिकाणी आपल्याला उद्या भाविकांसाठी स्टॉल लागलेले आपल्याला खाली आढळून आलेले आहे. आपण ते स्टॉल पण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.